मंडळी, नागपूर जिल्ह्यातील जिंकलेले सर्व उमेदवार आपण पाहूयात. तर चला मग सुरू करूयात. नागपूरमध्ये एकूण मतदारसंघ आहेत ते 12 आणि आपण एक एक करून सगळे घेऊयात. तर पहिला आहे काटोल. काटोलमध्ये चरण सिंग ठाकूर जे भाजपकडून निवडून आलेले आहेत, त्यांना 1,14,1,04,338 एवढी मते मिळाली आहेत. तर दुसऱ्या नंबरवर आहेत सावनेरचे आशिष देशमुख, ते भाजपकडून आहेत, तर त्यांना 1,19,725 एवढी मते मिळाली आहेत. तर 3 नंबरवर आहेत हिंगणा समीर मेघे, हे भाजपकडून निवडून आलेले आहेत, त्यांना 1,60,206 एवढी मते मिळाली आहेत. तर चौथ्या नंबरवर आहेत उमरेडचे संजय मेश्राम, हे काँग्रेसकडून आहेत, त्यांना 85,372 एवढी मते मिळाली आहेत. तर पाचव्या नंबरवर आहेत नागपूर दक्षिण पश्चिमचे Devendra fadnavis भाजपकडून, त्यांना 1,29,401 एवढी मते मिळाली आहे. तर सहाव्या नंबरवर आहेत नागपूर दक्षिणचे मोहन मते, ते सुद्धा भाजपचे आहेत, तर त्यांना मिळाले आहेत 1,14,526 एवढी मते. तर सातव्या नंबरवर आहेत कामठीचे चंद्रशेखर बावनकुळे, हे भाजपकडून आहेत, त्यांना 1,74,979 एवढी मते मिळाली आहेत. तर नागपूर मध्यमधून प्रवीण दटके हे भाजपकडून आहेत, त्यांना 90,560 एवढी मते मिळाली आहेत. तर नंबरवर रामटेकचे आशिष जयस्वाल हे शिवसेनेकडून आहेत, त्यांना 1,07,967 एवढी मते मिळाली आहेत. तर दहाव्या नंबरवर आहेत नागपूर पूर्वचे कृष्णा खोपडे हे भाजपकडून आहेत, त्यांना 1,63,390 एवढी मते मिळाली आहेत. तर नागपूर 11व्या नंबरवर आहेत नागपूर उत्तरचे नितीन राऊत, हे काँग्रेसकडून आहेत, त्यांना 1,27,877 एवढी मते मिळाली आहेत. तर 12व्या नंबरवर आहेत नागपूर पश्चिमचे विकास ठाकरे, हे काँग्रेसकडून आहेत, त्यांना 1,04,144 एवढी मते मिळाली आहेत. तर ही आहेत नागपूरची 12 मतदारसंघ आणि 12 उमेदवार, विजयी उमेदवार. तर चला मग.